शिवणखेड येथे उत्तमराव वाघ प्रतिष्ठानच्या जाहीर सभेला नागरिकांची अलोट गर्दी व उत्तमराव वाघ यांचे पुष्पवृष्टी करून जंगी स्वागत करण्यात आले. पाऊस सुरू असतानाही अनेक महिला व पुरुषांनी जाहीर सभेला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. अहमदपूर चाकूर विधानसभेचे अपक्ष उमेदवार उत्तमराव वाघ यांच्या नेतृत्वाखाली चाकूर तालुक्यातील शिवणखेड येथील जाहीर सभेला नागरिकांनी अलोट गर्दी केली होती. यावेळी उत्तमराव वाघ यांच्या उपस्थितीत शिवणखेड येथील कार्यकर्त्यांनी उत्तमराव वाघ प्रतिष्ठानमध्ये जाहीर सभेवेळी जाहीर प्रवेश केला आहे. या जाहीर सभेचे अध्यक्ष विठ्ठलराव मोठे तर प्रमुख पाहुणे म्हणून चेअरमॅन बालाजी आलापुरे, तंटामुक्ती अध्यक्ष निवृत्ती येचाळे, कार्यक्रमाचे संयोजक विश्वनाथ मोठे, सरपंच बायनाबाई साळुंके, सोसायटी माजी संचालक तुकाराम आलापुरे, ग्रामपंचायत सदस्य बबन कुंभार, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष कृष्णा आलापुरे, नागनाथ मोठे, नामदेव साळुंके आणि समस्त गावकरी मंडळी उपस्थित होते. या प्रसंगी उत्तमराव वाघ यांनी भर पावसात मनोगत व्यक्त करून नवीन चेहरा म्हणून गरिबांचा आमदार विधानसभेत पाठवा, भविष्यात शिवणखेडच्या विकासाला गती देऊ असे आवाहन केले.
का तर हे सत्ताधारी लोक आपल्या इंजिनियर लोकांना सांगून लाईट सुद्धा बंद करणार, हे मला माहित आहे अगोदरच. म्हणून मी आपल्या आपल्या गावागावामध्ये माझे विचार मांडायचे आहेत. माझे विचार मांडायला सुद्धा सत्ताधारी लोक आपले आडवे तिडवे पडत आहेत, पण मी कधी घाबरणार नाही. तुमची साथ आहे मला यावेळेस. आता बघलाला तुम्ही आपल्या महाराष्ट्रातलं राजकारण की बाबा कोणता पक्ष कुठं आहे हे अगोदर तुम्हाला माहित आहे. 2019 ला ह्या लोकांनी एकमेकाच्या विरोधात निवडणूक लढवल्या आणि आता सत्तेसाठी सर्व एकत्र येऊन सत्ता चालवित आहेत. आज बघा, आपल्या शेतकऱ्यावर बोलायला कोणी विधानसभेत प्रश्न मांडायला तयार नाही. शेतकऱ्याचे प्रश्न, शेतकऱ्याच्या शेतीमालाला भाव, या प्रश्नावर कुणीच बोलायला तयार नाही. आपल्या मतदारसंघामध्ये बघा, लाईट नाही, पिण्याचं पाणी आहे, रस्ते नाहीत. मित्र, तुम्ही सुद्धा विचार करा की आपल्या मतदारसंघामध्ये एक विकास, आपल्या शेतकऱ्याचे प्रश्न, तरुण पोराचे प्रश्न, महिलांसाठी रोजगार आणणारा असा एक नेता पाहिजे तुम्हाला की अहोरात्र तुमच्यासाठी काम करणाऱ्या नेत्याला तुम्हाला यावेळेस 2024 ला निवडून द्यायचे आहे. आता तुमच्याकडे येतील 2024 ला मतदान करा. आम्ही आम्ही लाडकी बहीण योजना आणली, हे आणलं, ते आणलं. मित्र, लाडकी बहीण योजना आणली हे खरं आहे, पण विधानसभेच्या अगोदर फक्त 3 महिन्यापूर्वीच कशी लाडकी बहीण योजना आणली? फक्त जनतेला गुमराह करायचं. खरंच त्यांना लाडकी बहीण आपली सक्षम करायची असेल तर त्या लाडक्या बहिणीच्या वर्षाला 18,000 रुपये होतात, ते 90,000 रुपये तरी अकाउंटला टाकायला पाहिजे. तेव्हा लाडकी बहीण योजना खरी आहे आपण म्हणू. आपले बघा, आपले तरुण पोरं, आज तरुण पोरं नोकऱ्या नाहीत, बेरोजगार आहेत, बेरोजगार आहेत. पण या तरुण पोराला सुद्धा आपल्या मतदारसंघामध्ये काम नाही, आपल्या मतदारसंघामध्ये काम नाही. आणि ते पोरं कुणाच्या तरी हॉटेलमध्ये, कुणाच्या तरी असं कामाला जाऊन आपलं उदरनिर्वाह करतात. मित्र, 2024 ला तुम्हाला विचार करायचा आहे की गरीब माणसाचा गरीब आमदार तुम्हाला निवडून द्यायचे आहे. आज बघा आपल्या महाराष्ट्रामध्ये की बाबा आपल्या शेतकऱ्याचे प्रश्न सुद्धा कोणी मांडणारा अपोजिशन लीडर राहिलेला नाही. आता बघा असला पाऊस येत आहे, पावसाला सुद्धा कळालंय की या उत्तमराव वाघाचं स्वागत करायचं आणि जनतेच्या मनामनामध्ये बसवून ठेवायचा हा उत्तमराव वाघ की बाबा संपत्तीच्या पुढं हे जनशक्ती आहे. तुम्ही विचार करा की आपल्या मतदारसंघामध्ये तेच तेच दोन लोक आमदार होतात ते. आणि जेव्हा तुम्ही मला शक्ती देताल की बाबा उत्तमराव वाघ एक तुम्ही सत्तेवर आल्यानंतर तुम्हाला वाटायचं की बाबा या आमदार होऊन गेला गेला, पण आमचं काय? मित्र, तुम्ही जेव्हा मला शक्ती देताल, उत्तमराव वाघ प्रतिष्ठानतर्फे जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिका हे पूर्व आपले गोरगरीब पोरं लढवणार आहेत हे निवडणुका. आणि मी माझ्या शेतकऱ्याच्या डोळ्यात आपले पोरं जे ज्याच्यात कोणी म्हणजे गरिबी आहे त्या त्या पोराला सत्तेवर बसवून मी आपल्या मतदारसंघामध्ये एक आनंद तयार करणार आहे आणि तो 2024चा आनंद हा माझ्या नावावर राहणार आहे. आता तुम्ही बघला की बाबा आपल्या मतदारसंघामध्ये काय काय विकास आहे. लाईट नाही, पाणी नाही, रस्ते नाहीत, शिकलेल्या पोराला रोजगार नाही, तर हा विकास होऊ शकत नाही. मित्र, तुम्ही 2024 ला चांगलं जागी व्हा, खडबडून जागी व्हा आणि चांगल्या लोकशाहीच्या माणसाच्या पाठीमागे राहून मला एक खुर्चीवर बसून तुमचा सुद्धा आनंद तयार. आणखी मी तुमच्या गावामध्ये एक कॉर्नर सभा होती, आणखी मोठी सभा लागणार आहे. त्या मोठ्या सभेमध्ये तुम्हाला मार्गदर्शन करून मी तुमचा सगळं म्हणजे विश्वास तयार करून आपल्या मतदारसंघामध्ये गावोगावी प्रचार करत फिरणार आहे. एवढं बोलतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.